स्टुडिओला लागणारे इक्विपमेंट, त्या सगळ्याचे मॅन्युफॅक्चरर, इम्पोर्टर्स ऑल ओव्हर इंडियावरून आपल्या नागपूरमध्ये येत आहेत. तर आपल्या सेंट्रल इंडियाच्या दृष्टिकोनाने हा एक्झिबिशन महत्त्वाचा आहे. त्याचे काही कारण आहेत की असा मोठा ऑल ओव्हर इंडियाच्या लेवलचा जो शो आहे तो सेंट्रल इंडियामध्ये आपल्या भागात होतो आहे. त्याच्यामुळे जवळपास या कार्यक्रमामध्ये दहा हजारापेक्षा जास्त फोटोग्राफर यावर्षी अपेक्षित आहेत. मागच्या तीन वर्षामध्ये आपण दहा हजाराच्या पुढंच दरवर्षी फोटोग्राफरांना व्हिजिट या कार्यक्रमामध्ये आलेली आहे. ह्या वर्षीसुद्धा आपला प्रयत्न आहे की त्याच्यापेक्षाही जास्त मोठा आकडा तुमच्या माध्यमातून पण आपण जास्तीत जास्त फोटोग्राफर मित्रांपर्यंत पोहोचून तो आकडा आपण गाठूया. हे कार्यक्रम सगळे करत असताना आपल्याला स्थानिक असोसिएशन, जसं मी स्पेसिफाय केलं, ऑरेंज सिटी फोटोग्राफर क्लब आहे, पी डी ए एन आहे, फोटोग्राफर डिझायनर, यांचा मोलाचा आपल्याला सहभाग दरवर्षीप्रमाणे यावर्षीसुद्धा आम्हाला भेटला आहे. पर्सनली व्हिजिट करते आणि जसं मी म्हटलं की हा फक्त फोटोग्राफी इंडस्ट्रीचा कार्यक्रम असून आपण त्या गावातले सगळ्या फोटोग्राफरांना जागृत करतो की तुम्ही या कार्यक्रमामध्ये या. आता हे ट्रेड फेअर आहे, याचा अर्थ हे नाही की इथं फक्त खरेदी विक्रीच होते. ह्या एक्झिबिशनमध्ये तुम्ही समजा एक्झाम्पल तुम्हाला एक लेन्स पाहिजे तर इंडियामध्ये जेवढे कंपनी आहेत लेन्सचे त्या सगळ्या इथं सहभागी करतात. तर तुम्हाला तुम्ही ट्राय करू शकता. तुम्ही फक्त तुम्हाला तुमच्या बॉडीला किंवा तुमच्या इक्विपमेंटला कुठले इक्विपमेंट सूट होतं आहे तुम्ही ते टेस्ट करू शकता.